आज मी तुम्हाला दाढा फिशचं कालवण करून दाखवणार आहे. तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी कसं बनवते, तर तुम्हाला सांगते साहित्य काय काय लागणार आहे ते आपण पाहूयात. तर मी आहे अर्धा किलो दाढा फिश घेतलेला आहे. हा टॅमॅटो आहे, एक साधारण टॅमॅटो घेतलेला आहे. लाल तिखट मसाला आहे, हळद आहे आणि लाल तिखट मसाला 3 चमचे घेतलेला आहे मी. तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुमचं मसाला, प्रत्येकाला आपल्याला माहिती असतं की मसाला किती तिखट आहे काय, त्यानुसार ते मसाला टाकायचा आहे. तर मी आमचा मसाला 3 चमचे मसाला घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लसूण आहे फोडणीसाठी, कोकम घेतलेला आहे मी आज, आणि गरम मसाला आहे आणि हिरवं वाटण आणि आपल्याला तेल लागणार आहे. तर आपण कृती करूया आणि पाहूयात दाढा माशाचं फिश कालवण कसं बनवायचं. तर पाहूयात. गॅस ऑन करते मी. तेल आता आपल्याला पातेलं तापवायचं आहे. पातेलं तापलं की तेल टाकूयात. पातेलं तापलेलं आहे, आता आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की आपण लसूण घालून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, लसूण चांगलं ठेचून घ्यायचं. कोणी कांदाही टाकतात, कांदाही छान लागतो तेलावरती. तुम्हाला तेलावरती कांदा टाकून पण मी दाखवणार आहे ती रेसिपी. तर खूप सुंदर असं लसणाचं ना, लसूण थोडासा लाल होऊ द्यायचं आहे. लसूण लाल झालं की आपल्याला टॅमॅटो टाकायचं आहे. असं छान असं लसूण लाल होऊ द्यायचं आहे मस्त. लसणाचा भाजी, लसणाचा सुगंध ना खूप छान येतो भाजीला, सुंदर लागतो. तर लसूण छान असं लाल झालेलं आहे आपलं. आपण टॅमॅटो टाकून घेऊयात. एक टॅमॅटो टाकायचे आपल्याला. टॅमॅटो चांगलं असं नरम होऊ द्यायचं. आपल्याला हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे. तर हिरवं वाटणमध्ये ना मी आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता, त्यामुळे असा डार्क कलर आलेला आहे, मस्त ग्रीन असा डार्क कलर आलेला आहे. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार वाटण टाकायचं आहे आणि वाटण छान असं परतून घ्यायचं. ग्रेव्ही किती हवी असेल ना त्यानुसार वाटण तेवढं टाकायचं आहे आपल्याला. जर कमी माणसं असतील तर आपल्याला वाटण कमी टाकलं तरी चालतं, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला कमी हवी असेल तर.
खूप छान असं मस्त असं परतून घ्यायचं. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वाटण शिजून झालेलं आहे. आता आपल्याला 1 चमचा हळद टाकलेला आहे मी, 3 चमचे मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे तुमचा मसाला किती तिखट आहे काय त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण टाकायचं आहे. मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं गरम मसाला मी टाकून घेते आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला कोकमचं कोळ टाकायचं आहे आज. तर आपल्याला हे कोकमचं कोळ टाकायचं आहे. कोणी आगळही टाकतात, आगळही छान लागतो. मस्त असं टाकून घ्यायचं आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं. गरम म्हणजे कोमट असेल तरी चालेल, कोमट पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं कोमट पाहिजे पाणी. अशी चांगली अशी एक उकळी येऊ द्यायचं. असं ना थोडंसं वाटण शिजू द्यायचं, म्हणजे अशी कलर ना असं लाल कलर, असा लाल कलर येतो वरती, तरंगतो मस्त. बघा ग्रेव्ही अशी लाल कलरची दिसली पाहिजे. असं तेल असं वरती तर सुटायला लागलं की समजायचं का वाटण चांगलं शिजलेलं आहे. ग्रेव्ही आपल्याला किती हवी आहे त्यानुसार पाणी वाढवायचं आहे, कोमट पाणी. खूप छान अशी ग्रेव्ही होते. अशी तुम्ही करून बघा दाड्याचं कालवण खूप सुंदर होतं. आणि मच्छीची भाजी कशी थोडी तिखट असेल तर अजून चांगली लागते. तिखट आणि आंबट असे दोन्ही हवे असतात मच्छीच्या भाजीसाठी. तर आपण थोडं आता पीस घालून घेऊया.
मस्त असं आपलं वाटण हे शिजलेलं आहे छान, सुंदर अशी ग्रेव्ही होणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, खूप छान होते. जास्त ना ढवळाढवळ करायचं नाही, म्हणजे पीस ना फुटतात मग. खूप सुंदर होते, मस्त होते अशी झणझणीत अशी मस्त आंबट तिखट भाजी छान लागते. हे बघा सुंदर अशी. आपण झाकण ठेवून घेऊया आता आणि गॅसची फ्लेम ना मोठी करूया, म्हणजे मीडियम ठेवली तरी चालेल. त्यावर प्लेट ठेवून घेऊया आपण. चांगली उकळ येऊ दे मच्छीच्या भाजीला आणि नंतर तुम्हाला दाखवते झाली का. बघूया उकळ आली आहे का. असं मध्ये मध्ये ना असं चमचा असा थोडासा जास्त हलवायचा नाही, ना तर मच्छीचे पीस ना असे फुटतात. तर थोडं थोडंसं असं ढवळत राहायचं मध्ये मध्ये. बघा किती मस्त असं सुगंध असा दरवळतोय छान असं. बघा किती छान झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. तर अजून थोड्या वेळ आपण ठेवूया, अजून थोड्या वेळ ठेवूया आपण झाकण आणि थोड्या वेळाने परत भेटूया. दाढा फिश रेडी झालेलं आहे आपलं. बघा किती सुगंध, मस्त असा सुगंध आले सुटलेला आहे. बघा किती छान असा जाड रस झालेला आहे. तुम्हाला मध्ये मध्ये असे कोकमचे असे आमसुले दिसत असतील, खूप छान लागते बघा. आणि जास्त हे बघा खूप छान शिजलेलं आहे. अशी खूप छान झाली आहे भाजी दाढा फिशची. तर आपण गार्निशिंग करून घेऊया, वरून कोथिंबीर टाकूया आणि आपली दाढा फिश भाजी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. अशी दाढा फिश करी आपली रेडी झालेली आहे. तर आपण गार्निशिंग करून घेऊया कोथिंबीरने. खूप सुंदर असा कलर आलेला आहे, छान कलर आलेला आहे. बघा दाढा फिश आपलं कालवण रेडी झालेलं आहे. तर तुम्ही अशी करून बघा फ्रेंड्स, खूप छान होईल. आणि आपण आता ताट सजवायला घेऊया, तुम्हाला दाखवते मी.
मस्त अशी प्लेट रेडी झालेली आहे आपल्या दाढा फिशची. खूप सुंदर असं आम्ही सजावट केलेली आहे. चपाती आहे, राईस आहे, कोशिंबीर आहे आणि मस्तपैकी दाड्याचं असं फिशचं कालवण आहे. खूप सुंदर झालेलं आहे, असं कलरही खूप छान आलेला आहे. तर तुम्ही फ्रेंड्स असं करून बघा, खूप सुंदर आहे. एकदम असं झणझणीत आणि एकदम असं छान असं सुंदर झालेलं आहे. आंबट आणि तिखट असं कालवण झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा ही रेसिपी कशी झाली. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Always keep smiling and bye bye.